नमस्कार सर्वांना. तर मस्त असं आहे ना आज ढोकळ्याची रेसिपी केलेली. तर मस्त अशी स्पॉन्जी आणि जाळीदार असा ढोकळा तयार झालेला. तर बघा किती आतून सुद्धा जाळी जाळी झालेली आहे. तर खायला सुद्धा खूप छान झाली ती. तर छान असा ढोकळा तयार करण्यासाठी एक वाटी बेसन पीठ, अर्धी वाटी तांद रवा, अर्ध एक वाटी दही आणि मीठ, साखर, इनो घालून मस्त असं हे फेटून घेतलं. नंतर मग एका कढईमध्ये ना पाणी घालून ते उकळायला ठेवलेलं. त्यामध्ये प्लेटसुद्धा ठेवली होती तेल लावून आणि पंधरा मिनिटासाठी वाफ देऊन घेतली.
आमची वैष्णवी ना हॉस्टेलला जाणार आहे, तर तिला ना ढोकळा खायचा होता. तर ती दोन दिवस जर माझ्या मागं लागल्या की मला मम्मी ढोकळा करून दे, ढोकळा करून दे. तर परवा दिवशी जाणार आहे ती सोमवारी, तर त्यासाठी तिला ढोकळ्याची आज ना ढोकळा करून घालणार आहे. बघूया आता कसं होते, छान होते कसं होते. तर तुम्ही सांगा कसं झालं आहे ते ढोकळा बनवलेला.
वीस मिनटं इथं आपल्या आहे ना ढोकळ्याचं हे बॅटरचं आपलं शिजून घेतलेलं आहे. तर तिला आता असं प्लेटमध्ये काढून घेऊया थंड झाल्यावर आणि त्याची असे हे काप करून घेऊया. काप करून घेतल्यावर आहे ना तिला मी एकीकडं फोडणी तयार करून ठेवले होतं. त्यामध्ये कढीपत्ता, मिरची, कोथिंबीर, मीठ असं सगळं घालून, हिंग, मोहरी घालून आहे ना ते तयार करून घेतलं आणि तिला असं वरणं घालून दिलेलं.
भारी झाले. प्लेट वेगळी. मस्त झाले.
मस्त झाले. खूप छान झालेलं आहे. पहिल्यांदाच ट्राय केलं आहे मी ना, खरंच खूप छान झाले. म्हणतात की मनापासून कुठली बी गोष्ट शिकलेली शिकली आणि केली ना तर ते येतेच. तर ते माझ्याबरोबर माझ्या बाबतीत झालेलं आहे असं.
तर भाकरी करण्यासाठी आहे ना इथं मी ज्वारीचं पीठ मस्त असं हे गरम पाणी घालून मळून घेतलं आहे आणि मस्त अशी या भाकऱ्या बडवायला घेतल्यात. तर भाकरी बडवून घेतले नंतर
प्रत्येकाची ना भाकरी करण्याची एक कहाणी असते, तर तशी माझी पण आहे. तर मला ना आधी लग्नाआधी भाकरी वाट येत नव्हती आणि लग्न झाल्यावर सुद्धा मी खूप दिवस भाकरीच केली. तर आमच्यात एक आजी आहे, तर ती रोज भाकरी करायला बसत होती आणि तिच्यापाशी जाऊन बसणार मी भाकरी करताना, आणि ती लास्ट लास्टला मला आहे ना असं दोन तीन भाकऱ्या बडवायला देत होती. तेव्हापासून मला भाकरी बनवायला येत्या आणि तेव्हापासून मी भाकरी करायला शिकले. तर आता छान असं भाकऱ्या येत्यात येत्यात पण आणि मऊ पण राहते. तर आताच्या लोकांना आहे ना परातमध्ये जास्त भाकरी बडवायला येत नाही, पोलपटवर भाकरी बडवतात. मला आहे ना परातमध्ये पण येते आणि पोलपटवर सुद्धा आहे ना भाकरी बडवायला येते. तर आता ही भाकरी झालेली आहे आपली, तर छान असे भाजून घेऊया. छान अशी ही भाकरी तयार झालेली आहे आपली, फुगलेली, टम्म फुगलेली आहे बघा इथं.
ही लास्ट भाकरी आहे. आमची वैशू आहे ना टम्म फुगलेल्या भाकऱ्या बघून आहे की नाही लगेच जेवायला बसल्या बघा. आणि तिने काय काय जेवायला घेतलेलं सांगतो थांबा तुम्हाला. तिने इथं लोणी घेतल्या बघा हे, आणि लसणाची चटणी अशी लाल भडक. हे लाल भडक दिसते तेवढं कडक नाही आहे, <laughs> सपक चटणी आहे ही. तर यामध्ये आमच्या मम्मीनं म्हणजे आमच्या सासूबाईनं करून ठेवलेली आहे चटणी. आणि लोणी आणि लसणाची चटणी खूप छान लागते गरम गरम भाकरीबरोबर खायला.
आमची मम्मी ना लय भारी भाकरी करते. दोन तीन भाकरी खाऊ खाऊ असे वाटतं बघा. तू पण येवा जेवायला, मस्त भाकरी करते आमची मम्मी.